चरणसिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने चालवले कसे हे पब चालले कसे आहे आणि या पब मध्ये तुम्ही जी नेमवली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सि चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आले आता आम्ही सरळ बोलतो याच्या सरळ बोलणार नाही काय ऍक्शन पोलिसांनी घेतली ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करता प्रत्येक ठिकाणी याची वसुलीची यादी ही आणि तुम्ही तुमच्या लोक पैसे घेतात ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा आम की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता घर बसणार ना नाही आम्हाला पोलिसांनी काय कळवलं गव्हर्नमेंटनी काय कळवलं आम्ही रस्ता उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्ता उतरणारे सुषमा ताई मोहन दादा गाजा बोल आम्ही सातत त्यांना समाजाच्या हिताचं काम केलं साहेब तुमच्याकडे आम्ही चहा कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्या साठी एकदा यादी मोठ्याला वाचली पाहिजे लेट नाईट द रूप टॉप द माफिया एक लाख रुपये एजंट टॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेअ दोन लाख महिना टू एच के एक लाख राजबहादूर मिल्स दि मोरा एक लाख राजबहादूर मिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुपटॉक पाच हजार बानेर बँक स्टेज नव्वद हजार विमान नगर अँड नॉर्थ वर्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमिंद धावा पन्नास हजार पाषाण टोनीचा धाबा पन्नास हजार आयरिश चाळीस हजार टल्ली टूल्स पन्नास हजार साठ हजार रुड लॉज साठ हजार द टिप्सी हॉर्स साठ हजार टेन फॉरेस्ट रेस्टोबार पन्नास हजार चोवीस टू बी एच के सॉरी ट्वेंटी फोर के बाले बालेवाडी विमाननगर सेनापती बापट रोड दीड लाख कॅफे सो सिओ टू हॉटेल भूकंप एक लाख महिना कोकोरिपो हॉटेल भूगाव एकाहत्तर हजार रुपये स्मोकी बीच हॉटेल हॉटेल भूकंप पन्नास हजार महिना साईबा हॉटेल तीस हजार वाईस शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे अठरा हॉटेल बार दोन वाईस शॉप तीन बिअर शॉपिंग आणि इतर ढाबे साडेतीन लाख बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार तीस वाईन शॉप पस्तीस बिअर शॉपिंग साडेपाच लाख होलसेल विकर कैलास जगताप यांचे अकरा बार आठ वाईन शॉप नऊ बिअर शॉपिंग दोन पॉईंट एक होलसेल यादी फार मोठी आहे यादी वाचल्यासारखी यादी आहे ही एक्साईज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख दारूचे होलसेल बत्तीस पन्नास हजार प्रत्येकी महिना साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना नवीन परमिट रूम बार बारा से नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हातीतले बारा ते पंधरा बीयर शॉपी तीन ग्रामीण हा हे लाख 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 शॉपी हा शॉपी पुन्हा पाच शहरातले स्वतः एजंट म्हणून आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं रविभाऊ तुम्ही यादी आणि बरं केलं मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आब्र नुकसानी केस बीस टाकायची भाषा केली आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससून मध्ये ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं आता एका ललू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं हा अजय तावने असेल संजीव ठाकूर असेल त्याच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी दबाव आणला वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केस टाकण्याची भाषा केली आमचं सरळ साधव म्हणणार आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही पण पुणेकरांच्या भविष्याशी काय खेळताय त्याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपा आम्हाला दिल्या अब्वजाने तुम्ही परवानगी दिल्या त्या एखाद्या आत्ताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं कामगार रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं आणणार नाही आणि तुम्हाला सांगतो आमची महत्वाची आणल्याशिवाय पात्र टाकता येत नाही तुम्ही ज्या परवानगी दिल्या कुठल्या धर्तीवर दिल्या कलेक्टरने कुठल्या परवा तुम्ही सहानिष्ठ करून आम्हाला एक काय तुम्हाला वेळ घ्यायचा तेव्या आणि सगळे परत बात चालू झालेला पॅन आणि जे बाद चालू आहे त्यांना तुम्ही कारवाई केली शिवाय आम्ही आता आज आलोय पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय जर नाही झालं तर मी इथे येऊन बाताऱ्या आंधारे टाईमला प्रचारवर जायचं असेल पण मी तर चोवीस तास येतो हलणार आणि आम्हाला शब्द द्या